व कवी संमेलन आपण सगळ्यांच्या साक्षीने इथपर्यंत आपला हा प्रवास चालू आहे. आजच्या या कवी संमेलनाचं विशेष म्हणजे आज रमाईचा आशीर्वाद घेऊन आपले प्रबोधनात्मक काव्य संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे. शेवटच्याच दोन रचना आपल्या या ठिकाणी राहत आहेत. तत्पूर्वी हे साहित्य किंवा वेगवेगळ्या प्रकारचं आपण साहित्य बघतो, ह्या साहित्यामध्ये खरं तर काय असायला पाहिजे? अण्णांनी मगाशी खूप छान सांगितले की साहित्य परिवर्तनवादी कसं असलं पाहिजे, त्याचा प्रयोग कसे केले पाहिजे, त्यातून चालना घेऊन आपण लिहिलं काय पाहिजे, यासाठी आपल्याला साहित्यिकांनी हा खरं तर संमेलन घेणं, मेळावे घेणे, साहित्यिक कट्टा तयार करणे, यातून माणूस घडला गेला पाहिजे, साहित्य निर्माण झाले पाहिजे, तरच पुढच्या समाजाला ही दिशा मिळणार आहे. आणि म्हणून आज आपण बघितलं की रमाईचं हे राष्ट्रीय स्मारक आहे आणि इथे एक कल्पना आहे की घर तिथे रमाई हा उपक्रम आपल्या साहित्यिकांना घेऊन जायचा आहे. आणि साहित्यिकांनी घेऊन गेलं तर भाषणं लक्षात राहणार नाहीत, पण कविता, गाणी हे लोकांच्या लक्षात राहतात आणि असे हे विचार आपल्याला समाजापर्यंत ठेवायचे. म्हणून हा आजचं हे संमेलन रमाईच्या लेकरांचं संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि खरं तर या ठिकाणी दादासाहेबांच्या समोर ज्या दादासाहेबांनी आम्हाला प्रत्येक माणूस जोडण्यासाठी 15 पैशाचं कार्ड लिहायला लावलं, प्रत्येक ठिकाणी घरोघरी जाऊन म्हणजे गल्ल्यात जाऊन त्या ठिकाणी जयंती साजरी करण्यासाठी पळवलं आणि त्यातूनच हे विचारवादी वातावरण आमच्यापर्यंत पोहोचलं. आणि दादासाहेबांनी जे व्याख्यानमाला चालवली होती 415 व्याख्यानमाला प्रत्येक महिन्याला एक, आणि त्याचाच वारसा हा प्रत्येक ठिकाणी कवी संमेलन होणं हे त्याच विचाराचं पुढचं हे वारस विचार पुढे आलेले आहेत. आणि असे या दादासाहेबांच्या समोर आणि दादासाहेबांचे मानसपुत्र विठ्ठल दादा यांच्या समोर आज मी आपल्या समोर या 199व्या कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आपल्या समोर एक कविता ठेवतोय. जी कविता आपल्याला माहित असेल की अण्णाभाऊ साठे नेहमी म्हणायचे की मला रडगाणे नको, लढणं मान्य आहे, रडगाणे मान्य नाही, मला लढणं मान्य आहे. आणि अशा विचारातून आपलं हे साहित्य तयार झालं पाहिजे. आणि अण्णाभाऊंनी जे देश स्वतंत्र असताना 15 ऑगस्ट साजरा करत असताना अण्णाभाऊंच्या मनात वेगळाच विचार होता आणि त्यांनी 16 ऑगस्टला एक जे आंदोलन तयार केलं आणि त्याच शीर्षकाची कविता मी आपल्या समोर ठेवतोय, 16 ऑगस्ट ओरडला.
16 ऑगस्ट ओरडला. बेंबीच्या देठापासून तळपायाची आग मस्तकात गेली, नसा नसा ठणकू लागल्या, मुठी वळल्या, भडकलेली पोटातली आग डोळ्यात उतरली. अरे कोण स्वातंत्र्यात कोणासाठी, अरे कोण स्वातंत्र्यात कोणासाठी? आमच्या पिढ्या कसल्या मातीत खपल्या, हमाली झिजल्या काळ्या कुट्ट खाणीत, आणि तरफडून मेल्या खाणीत, आणि तरफडून मेल्या खाणीत. अजूनही वीट भट्टीवर, ऊस तोडीवर, ताणलेल्या दोरावर आणि मैताच्या राखेवर. तू म्हणे आला स्वातंत्र्या, आम्ही काल होतो आज आहोत उद्याही असणार, जगत पोटासाठी. गुरामागे काट्यात, मधासाठी झुडपात, गाव झाडत तुंबलेली गटारे काढत, भंगार गोळा करत, मजुरीसाठी चौकात फुग विकत रस्त्यात, फळ कापत, मांजर मारत, डुकर पकडत, कुडबड वाजवत, बैल नाचवत, पोपट सांभाळत आणि असुराचे फटके हाणून घेत उघड्या अंगावर, आणि असुराचे फटके हाणून घेत उघड्या अंगावर. अरे बघ आमच्या आयाबाया, अरे बघ आमच्या आयाबाया फिरतात भाज्या विकत, भांडी घासत, डोक्यावर झग घेऊन, मुरळी होऊन, पायात घुंगर बांधून नाचतायत. म्हणल तिथं फाटका संसार घेऊन, म्हणल तिथं फाटका संसार घेऊन. अरे स्वातंत्र्य तू कोणासाठी? अरे पालं उठलं की गाव सुटलं, अरे पालं उठलं की गाव सुटलं, कुणी हाकारलं की सारं हिसकाटलं, कुणी मारलं तर मरोस्वर सोसलं आणि वेशी बाहेर फंगून मेलं, आणि कुणी मारलं तर मरोस्वर सोसलं आणि वेशी बाहेर फंगून मेली. आणि तू काय बदलणार स्वातंत्र्य, आणि तू काय बदलणार स्वातंत्र्य? पोटचा गोळा पाठीची शाळा, बापाचा मळा, न्याय आंधळा की देव काळा. तू काय बदलणार स्वातंत्र्य? पोटचा गोळा पाठीची शाळा, बापाचा मळा, न्याय आंधळा की देव काळा. बोल स्वातंत्र्या, बोल स्वातंत्र्या, बोल स्वातंत्र्या. 16 ऑगस्ट ओरडला, 16 ऑगस्ट ओरडला, 16 ऑगस्ट ओरडला. धन्यवाद.